नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी कांद्याच्या पातीमधली कर्दी बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे आणि टेस्टीही खूप लागते. त्यासाठी पहिले कर्दी तर पहिले भिजत टाकून ठेवलेली आहे, कारण का जोपर्यंत आपण बा कांदा वगैरे फ्राय करतोय ना तोपर्यंत कर्दी छान भिजेल त्यासाठी. त्यानंतर बारीक चिरलेली म्हणजे कांद्याची पातही छान बारीक चिरून धुवून वगैरे ठेवून दिलेली आहे निथळायला, त्यातलं पाणी सगळं निथळून जाण्यासाठी. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, तेलामध्ये टाकलेले आहे कढीपत्त्याची पाने आणि ठेचलेला लसूण छान परतवायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचा आहे जो कांदा आहे, याच्यामध्ये पातीचा कांदा जो असतो ना तोही आहे थोडासा, ते जास्त नव्हते ना, थोडेसेच होते, मोजून तीन चारच कांदे होते, त्याच्यामुळे तो टाकलेला आहे. आणि त्याच्यामध्ये नॉर्मल जो आपला कांदा असतो ना तोही एक छोट्या साईजचा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा मस्त असा सॉफ्ट व्हायला द्यायचा आहे, जास्तही नाही आपल्याला त्याचा ब्राऊन कलर होईपर्यंत परतवायचं नाही आहे, फक्त सॉफ्ट हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत, आपला जो नॉर्मल कांदा आहे बघा त्याचा हलकासा गुलाबी रंग आलेला आहे तोपर्यंतच परतवायचा आहे. त्यानंतर टाकलेला आहे एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून, तोही छान परतवायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, कर्दी वगैरे भिजलेली असेल ना तर पटकन होती ही भाजी आणि खरंच खूप भन्नाट लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने, चवीला तर एकच नंबर लागते ही भाजी. आता इथे बघा थोडंसं एक ते दोन मिनटं मी असंच सोडलं होतं छान फ्राय व्हायला, म्हणजे कांदा टोमॅटो सॉफ्ट व्हायला. टोमॅटो इथे थोडासा सॉफ्ट झालेला आहे, अजून सॉफ्ट व्हायचं आहे, त्याच्यामुळे आपण त्याला अजून शिजवायचं आहे थोडंसं. आणि ते पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून लागू नये ना त्यासाठी व्यवस्थित मिक्स केलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहे थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, जेणेकरून टोमॅटोही पटकन शिजला जातो आणि कांदाही पटकन शिजला जातो. आता इथे मी मीठ एकदाच टाकते, भाजीला जेवढं लागेल तेवढं टाकते आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने फक्त कांदा टोमॅटोच पुरती टाकणार असाल तर तसं टाका, नाही तर जास्तीचं टाकलात तर व्यवस्थित अंदाजाने टाका, कारण का पुन्हा ती टाकायचं नाही आणि नाहीतर मग भाजी आपली खारट वगैरे होऊ शकते. मीठ टाकल्यानंतर बघा मस्त असं टोमॅटो लगेच स्मॅश होतो, मस्त लगेच तो शिजला जातो आणि स्मॅशी टाईप झालेला आहे कांदा टोमॅटो छान असं. आणि ते चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवते, असं दाखव स्मॅश होतोय असं व्यवस्थित प्रॉपर असा छान मिक्स करते. आता इथे मसाले टाकूया आपण थोडेसे, जे नॉर्मल बेसिक मसाले आहेत तेच वापरणार आहे. हळद टाकलेली आहे एक छोटा चमच्याभर, लाल तिखट टाकलेले आहे, घरगुती लाल मसाला आहे हा, त्याच्यामुळे तो टाकलेला आहे एक चमचा. त्यानंतर एक चमचाभर टाकलेला आहे कांदा लसूण मसाला, त्याच्याने म्हणजे थोडीशी तिखटपणाही येतो, कारण का माझा मसाला जास्त तिखट नाही आहे, त्यासाठी कांदा लसूण मसाल्याने थोडासा तिखटपणा छान येतो. त्यानंतर धनाजिरा पावडर टाकलेली आहे, त्यानंतर टाकलेले आहेत कोकम. इथे तुम्ही कोकम वापरू शकता किंवा कैरी पाहिजे असेल तर कैरी वापरू शकता.
किंवा चिंच असेल तर चिंच वापरू शकता, पण कोकमाची आणि कैरीची जरा चव वेगळी येते चिंचेपेक्षा, त्याच्यामुळे मी तर इथे कोकमच वापरते आहे. आणि छान मिक्स करायचे आहेत मसाले, कांदा टोमॅटोमध्ये छान परतवून घ्यायचे आहेत मसाले, प्रॉपर शिजले गेले पाहिजे, कुठेही मसाल्यांचाही कच्चट वास राहता कामा नये. त्याच्यामुळे एक ते दोन मिनटं आपण मसाले टाकून कांदा टोमॅटोमध्ये परतवायचं आहे. त्यानंतर मस्त अशी धुतलेली कर्दी आहे ही आणि यातलं पाणी टाकून ठेवलेलं ना चांगलं भिजायला मस्त अशी नरम होते त्याच्यामुळे आणि शिजतेही पटकन, त्यासाठी आपण थोडीशी भिजत टाकायची असते. आता ह्यातलं हे पाणी निथळवून कर्दी सगळी आपण निथळवून घ्यायची आहे आणि डायरेक्ट कढईमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. आणि कांद्याच्या पातीमध्ये ना कर्दी किंवा तुम्ही जवलाही टाकून करू शकता, जवल्यामध्येही कांद्याची पात खूप छान लागते, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त म्हटला तर ना आपण कर्दी खूप छान भारी लागते याच्यामध्ये, म्हणून मी कांद्याच्या पातीमध्ये कर्दी टाकलेली आहे. आता इथे सगळी कर्दी टाकून घेतलेली आहे, व्यवस्थित मिक्स करूया आपण मसाल्यांमध्ये कांद्या टोमॅटोमध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतरच आपण कांद्याची पात टाकायची आहे, कारण का कांद्याची पात टाकायला जास्त वेळ म्हणजे शिजायला वगैरे ना थोडासा वेळ लागत नाही, पटकन शिजून जाते, लगेच ती मऊ पडणार. आणि थोडीशी कर्दी नाही म्हटलं तरी शिजायला पाहिजे असते, त्यासाठी थोडंसं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे, एखाद मिनिटभर छान परतवून घेतलेलं आहे. त्यानंतरच आपण इथे कांद्याची पात जी निथळवायला वगैरे धुवून वगैरे ठेवलेली होती ना त्यातलं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे. आणि ही भाजी मस्त अशी वाफेवरच करायची आहे, तेव्हाच ती खूप भारी लागते, कुठेही पाण्याचा वगैरे वापर करणार नाही आहोत आपण. कांद्याची पात सगळी टाकून झाल्यानंतर मस्त हिरवीगार अशी कांद्याची पात आहे ना, दिसते किती मस्त बघा. छान मिक्स करायचं, एकजीव करून घेऊया व्यवस्थित कर्दीमध्ये, मस्त असं एकजीव करायचं आहे. आणि ही भाजी ना आपल्याला भाकरी चपाती कशाही बरोबर एन्जॉय करता येईल, पण सगळ्यात जास्त भारी लागते ती म्हणजे तांदळाच्या भाकरीबरोबर. मला तरी आमच्याकडे कोणतीही सुकी भा म्हणजे सुकी मच्छी असो किंवा अजून काय असो, ती कांद्याची म्हणजे आपल्या भाकरी तांदळाची भाकरी असतात ना त्याच्याबरोबरच भारी वाटते. आता इथे छान मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे, दोन ते तीन मिनटं तसंच शिजू द्यायचं आहे. कांद्याची पात बघा अगदी सॉफ्ट होऊन गेलेली आहे आतमध्ये आणि त्याचबरोबर कर्दीही शिजली जाते लगेच, जास्त वेळ भिजल्या असल्यामुळे ना पटकन शिजते कर्दी, पाणी न टाकतासुद्धा. आणि छान ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे आपण मसाले तर ऑलरेडी टाकलेले आहेत, कोकमही टाकता का पाहिजे, कारण का कोणतीही सुक्या मच्छीमध्ये ना कोकम वगैरे हे पाहिजेच, त्याचं म्हणजे जो उग्र वास वगैरे असतो ना त्याच्यासाठी आंबट हे पाहिजेच असतं. त्यानंतर इथे टाकलेलं आहे सुकं म्हणजे सॉरी ओलं खोबरं टाकलेलं आहे. ओल्या खोबरं मी ॲड आता सगळं फ्रीझरमध्ये वगैरे मी ठेवून देते ना, एक नारळ फोडला की तो पटकन तर वापरला जात नाही, त्याच्यामुळे मी किसून फ्रीझरमध्ये ठेवते. आणि आता त्यातलंच व्यवस्थित काढून ह्याच्यामध्ये टाकलं की तो लगेच त्या वाफेवर लगेच मोकळा होतो तो व्यवस्थित. आणि तो खोबरं टाकायचा आहे, छान एकजीव करायचा आहे, एक ते दोन मिनटं अशाच पद्धतीने परतवायचा आहे की आपली मस्त अशी कांद्याच्या पातीमधली कर्दी इथे तयार होते.
आणि खरंच खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आपली मस्त इथे कर्दी तयार झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही अशीचही मी सर्व केलेली आहे तर किंवा असंच तुम्ही भाकरीबरोबर भाकरी आणि कांद्याबरोबर मस्त अशी सर्व केलेली आहे. बघा किती सुंदर दिसते ना फायनल लुक याचा आणि खायलाही तितकाच भन्नाट लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.